नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Uddhav Balasaheb Thackeray यांनी मुंबईतील आपल्या मेळाव्यात शिवसैनिकांच्या समोर बोलताना त्यांची जीभ घसरली, तोल ढासळला. ते काय बोलले? देवेंद्र फडणवीसला एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन. काय भाषा! राजकारणामध्ये या पद्धतीची भाषा आजवर कोणी वापरली नव्हती. देवेंद्र फडणवीसनी आम्हाला संपवण्याचा कट केला होता हे अनिल देशमुखनी केलेल्या खुलाशावरून आम्हाला कळलं, असं उद्धव ठाकरे म्हणाले. किती सहन केलं म्हणाले, मी सगळं सहन केलं, आत्ता तुला सोडणार नाही. म्हणजे बघा, आपण महाभारतातल्या कथा ऐकतोत ना, भीम आणि दुर्योधन यांचं गदायुद्ध असेल, कर्ण आणि अर्जुन यांची लढाई असेल, या पद्धतीचं बोलणं सगळं उद्धव ठाकरेंचं चाललंय. आणि ते स्वतःला भीमाच्या भूमिकेत, अर्जुनाच्या भूमिकेत लोकांच्या समोर मांडतायत. त्यांनीच तपासून बघायला पाहिजे आपण कुठल्या भूमिकेत आहोत, काय केलंय, कोणी कोणाची प्रतारणा केली, कोणी कोणाला फसवलं, हे एकदा स्वतःशीच त्यांनी विचारलं पाहिजे. ते जी भाषा वापरतायत ही कुठून आली हो भाषा? लोकसभेला 8-9 खासदार निवडून आले, लगेच भाषा अशी की तुझी गुर्मी उतरवतो. कोणाची? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची. अरे कशाची गुर्मी? ही कुठून आली गुर्मी तुम्हाला? दुसऱ्याची गुर्मी उतरवण्याची, पंतप्रधानाची गुर्मी उतरवण्याची ताकद तुमच्या तर कुठून आली? मुस्लिम मतं मिळायला लागलीत, ख्रिश्चन मतं मिळायला लागलीत, त्यामुळं तुम्हाला हा एकदम आनंदाचं भरतं यायला लागलंय. अहो, हे फार दिवस चालत नसतं. लोकांना हे कळतं. लोकसभा निवडणुकीचा नरेटिव्ह काय होता, कोणत्या कारणामुळे निवडून आलं हे माहिती आहे. मालेगावमध्ये काय झालं, भिवंडीमध्ये काय झालं, की ज्या विषयामध्ये वर्षानुवर्ष ओरड कोणी केली? बाळासाहेब ठाकरेंनी केली. बाळासाहेब ठाकरेंची भाषा आठवा, त्यांना अपेक्षित असलेलं हिंदुत्व काय आहे ते आठवा. आणि बोलायला लागले. काय बोलतोय आपण? लोक म्हणजे बहिरे आहेत असं वाटतं का? लोक म्हणजे ठार वेडे आहेत, ते आपल्या बुद्धीचा काहीच वापर करत नाहीत, असा उद्धवजी आपला समज आहे का? असा असत नाही. लोक ऐकून घेतात, ठीक आहे ना. लोकसभेला जरा तुमची चलती झाली, मतं मिळाली, हे सगळं झालं असताना तुम्ही धुतल्या तांदळासारखे असल्यासारखे कशाला बोलायला लागले?
देवेंद्र फडणवीसनी विधानसभेमध्ये पेनड्राईव्ह दाखवलाय. त्यांनी पेनड्राईव्हच्या वेळेला काय सांगितलं? गिरीश महाजन असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांना अटक करण्याचा, त्यांच्यावर खोटे गुन्हे रचण्याचा प्लॅन कसा होता, तो प्लॅन उलटवला. हे सगळी भंडाफोड देवेंद्र फडणवीसनी विधानसभेत केली. त्यावेळेला कुठे गेले होते हो तुमचा शूरपणा? त्यावेळेला का नाही बोलला तो? त्यावेळेला तुम्हाला काहीच वाटलं नाही? तेव्हा फडणवीस, महाजन यांना संपवण्याची योजना कोणाची होती? आणि आता अनिल देशमुख ज्यांनी 3 वर्ष तोंड बंद ठेवलं होतं ते बोलतायत आणि तुम्ही त्यावर सांगताय शिवसैनिकांना छत्रपती शिवाजी महाराज ज्याप्रमाणे आणि त्यांचे मावळे शत्रूवरती तुटून पडायचे तसं तुम्ही तुटून पडा. अरे स्वतःला काय शिवाजी महाराज समजायला लागले का तुम्ही? अहो असं असत नाही, लोकांना माहिती आहे. आणि तुमच्याबरोबरचे मावळे आहेत का काय आहेत तुम्हीच. पुन्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची भाषा जरा आठवून बघा, मावळे, कावळे, बावळे, आणि काय स्थिती आहे ते पण एकदा बघून घ्या. काय झालंय, आपण काय बोलतो आहोत काय नाही, म्हणजे कोणत्या पद्धतीचं आव्हान देतो आहोत. महाराष्ट्राच्या संस्कृतीत हे बसणारं नाही. हे कुठंही देवेंद्र फडणवीसने आणखीन यावर प्रतिक्रिया दिलेली नाही. काय झालंय, सगळेच जण जे चक्रव्यूह, अभिमन्यू, राहुल गांधी वापरली ना भाषा कुठे संसदेत, आता सगळ्यांचा प्लॅन असा दिसायला लागला की देवेंद्र फडणवीसचा अभिमन्यू करायचा. मग शरद पवार असतील तुमचे मार्गदर्शक, हो की नाही? मग काँग्रेसमधली सगळी मंडळी असतील, जरांगे, माननीय जरांगे आहेत, सगळ्यांना असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसचा अभिमन्यू करण्याची संधी आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये येणार आहे. लोक ठरवतील ना, लोक ठरवतील बरोबरची मंडळी काय आहेत. आणि एकदा घडलं ना, सारखं सारखं करता येत नाही, तीच बाब, नवे मुद्दे काढावे लागतात. You can deceive some people on some time, you can deceive all peoples on some time, but you can't deceive all people all times, असं एक वचन आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जे वाटतंय ना, आता आपण लोकसभेत केलं ते विधानसभेला करू, आणि हे करताना काय आहे ती भाषा जी वापरली आहे ना, भाषा सुधरा, तुमची भाषा सुधरा. आमची ठाकरे भाषा आहे म्हणून तुम्ही काही बोलत बसलात तर आता लोक ऐकणार नाहीत. लोकांना देखील हिशोब करायचं कळतं. तुमचे हिशोब यापूर्वी पण केलेले आहेत, आत्ताही कळतील. तुमचा जीव काय आहे, सगळा जीव अडकलाय मुंबईत.
म्हणजे पूर्वी असं सांगायचं ना, पोपटाचा जीव कुठं आहे, किंवा एखाद्या कोणाचा तरी जीव बाटलीतल्या बंद केलेल्या कोशामध्ये आहे, तसा तुमचा जीव हा मुंबईत आहे आणि त्याच्यामुळेच तुमची ही फडफड चालू आहे, बडबड चालू आहे. तुमच्या मेंदूची स्थिरता राहिलेली नाही आहे, चिडचिडेपणा वाढला आहे तुमचा आणि त्यामुळे तुम्ही हे बरळताय. एकदा स्वतःला तपासून घ्या, एकदा प्रकृती दाखवून घ्या. तुमची प्रकृती काही फार बरी आहे असं नाही, याही स्थितीत तुम्ही काम करतायत ही कौतुकाची बाब आहे. तुमची प्रकृती चांगली राहिली पाहिजे, महाराष्ट्राला तुमची गरज आहे. पण उद्धवजी, तुम्ही जी भाषा वापरतायत ना ती सुसंस्कृत माणसाला तर अजिबात आवडत नाही. कोणालाही हे पटत नाही की मी तुला संपवतो, कायमचा संपवतो. बरं, तुम्ही राजकीय जीवनातून ते हा पण शब्द प्रयोग केला नाही आहेत, लोकांनी तसा अर्थ काढलाय, हे लोकच शाणे आहेत. तुम्ही मात्र एकतर फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन. अरे काय भाषा आहे, कुठं तुम्ही म्हणजे काय चाललंय राजकारण? अहो या आज आहे उद्या नाही. आदित्यचं काय पुढे व्हायचा, मुख्यमंत्री होईल नाहीतर नाही होईल माहीत नाही, पण त्याच्यासाठी किती आटापिटा. आणि तुम्हाला काय, मी जर पुढचं आमचं राज्य आलं की मी ह्या ह्या गोष्टी करेन. अरे बाबा, तुमचं समजा घटकाभरासाठी गृहीत धरू तुमचं राज्य येईल, मुख्यमंत्री तुम्हीच व्हाल, काय ताम्रपट घेऊन आले का काय? आणि सोबत शरद पवार आहेत, काँग्रेसची मंडळी आहेत, ते काय तुंतुन वाजवायला आलेत काय राजकारणामध्ये? ते असे सहजासहजी तुम्हाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री करतील असं वाटतं का? अहो तुम्ही आणि संजय राऊत ह्या दोघांनी अहो रूपम अहो ध्वनी सारखं एकमेकाचं कौतुक करायला लागला, त्यातून तुम्हाला असं वाटतंय की पुन्हा मीच मुख्यमंत्री होणार, त्यामुळे या गोष्टी करेन. असं होत नाही राजकारणामध्ये. एवढी घाई करू नका ना, जरा थांबा ना. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागू द्या. हा निकाल तुमच्यासारखा आल्यावर तुम्हाला जे करायचं ते करा, करणारच आहेत तुम्ही. पण अजून 2 महिने आहेत निवडणूक घोषित व्हायला, तेव्हापासूनच तुमची भाषा ह्याला संपवतो, त्याचं बघून घेतो, काय चाललंय? म्हणजे ते पोलीस इन्स्पेक्टरला दम दिल्यासारखं तुम्ही जर कोणालाही दम द्यायला लागले, पण समोरचे माणसं काही एकदमच कच्चे आहेत, त्यांना काहीच कळत नाही, त्यांना अक्कल नाही, असं तुमचा समज आहे का? समोरचे माणसं कच्च्या गुरुची चेलून नाही आहेत. तुमच्याकडे समजा शरद पवार आहेत डोक्यानं लढणारे, इकडे कोणीच नाही असं वाटतं का? त्यांची पण हयात गेली ना हो, म्हणून तर तिसरी टर्म आले की नाही, उगे नाही आले तिसरी टर्म देशामध्ये. मग तेव्हा काहीतरी मेंदू असेल की नाही, काहीतरी विचार करत असतील की नाही?
तुम्ही आत्ता शरद पवारांच्या बोटाला धरून, अहो तुमच्या वडिलांनी शरद पवारांना किती शिव्या दिल्या त्या आठवून बघा, तुम्ही काय शिव्या दिल्या त्या आठवून बघा. मग तुमच्या तोंडात असणारी जी भाषा आहे ना, जी कुठे वापरली पाहिजे, आता आत्ता तुम्हाला सुचायला लागलंय. आणि काय माहिती आहे का, आपल्याकडे एक म्हण आहे, कावळ्याच्या श्रापानं ढोर मरत नाही. कावळ्याला असं वाटतं की हे जनावर मरावं आणि मला त्याचं मांस खायला मिळावं, असं त्याला वाटत असतं. पण कावळ्याचा श्राप हा लागू होत नाही. कावळ्याच्या नशिबात काय असते माहिती आहे का? पिंडाला शिवणं एवढंच आहे, पिंडच खायचं आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जे वाटतंय ते अस्तित्वात येईल, ते खरं होईल, या कल्पना विलासामध्ये तुम्ही आजच लोकांना शिवा द्यायला लागलेत. थोडं थांबा, थोडं जरा फारच घाई व्हायला लागली आहे. काय झाले पण अर्थात तुम्हाला कोण सांगणार? संपलं म्हणले, आता माझं हे शेवटचं आव्हान आहे, यापुढे मला या आयुष्यामध्ये आव्हानच असणार नाही. म्हणजे तुम्ही काय 100 वर्ष या महाराष्ट्रावरती राज्य करणार का देशावर राज्य करणार? कारण राऊत लगेच सांगतील काहीच नाही हो म्हणले, मोदी गेले झालं 6 महिन्यात जातील आणि आमचे साहेब पंतप्रधान होतील. दिवसा स्वप्न पडायला लागले. हे जरा स्वप्न बघणं कमी करा. आणि भाषा जी आहे ना, महाराष्ट्राची संस्कृती अतिशय मोठी आहे. महाराष्ट्रातल्या मंडळींनी यापूर्वी म्हणजे अगदी मोठे मोठे साहित्यिक जरा आठवून बघा, ते कोणती भाषा वापरायचे आणि तुम्ही कुठली भाषा वापरताय. आणि त्यामुळंच ह्या सगळ्या गोष्टीचा थोडासा एक तासभर जरा ध्यान करा, जरा शांतपणे विचार करा की यात माझं काही चुकलंय का. आमची अपेक्षा आहे की तुम्ही किमान आता तरी या वयात सुसंस्कृत व्हावेत. अर्थात ही जी अपेक्षा लोकांची आहे ती तुम्ही त्याची अंमलबजावणी करतायत का अपेक्षा फोल ठरवतायत हे तुमच्यावरती अवलंबून आहे. काय करायचा निर्णय तुमच्या हाती आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.